आपण पाहत आहात सुपरफास्ट चोवीस तास न्यूज बातम्यांचा राष्ट्रवादीचे नेते चव्हाण आणि प्रतापभया देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची युती होणार असं त्यांनी जाहीर केलेले जाणून घेऊयात परभणी शहर महानगरपालिकेच्या निमित्ताने आज ही पत्रकार परिषद संपन्न झालेली आहे बोलूया काय सांगाल चव्हाण साहेब पहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट या दोन्ही पक्षाची प्राथमिक चर्चा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्यानंतर आता अंतिम चर्चेसाठी आम्ही फोजाताई खान यांच्याकडे जाणार आहोत त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही आमचा अंतिम निर्णय तिथून आम्ही जाहीर करणार आहोत पण प्राथमिक चर्चेमध्ये आम्ही राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुकीला समोर जाण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आम्ही एकत्र जरी येत असलो तरी आम्ही जास्तीत जास्त आमच्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं काम आणि पदाधिकाऱ्यावर अन्याय होणार याची काळजी घेण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करणार आहोत या ठिकाणी एकत्र येण्याचा उद्देश आणि हेतू हाच आहे की परभणीमध्ये सेक्युलर विचाराचा पक्ष सत्तेत आला पाहिजे विचार म्हणजे विकासाचं ध्येय ठेवणारा पक्ष यात सत्तेत आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत इथं जरी एकत्रित आलेलो असलो तरी या एकत्रित राज्याच्या महायुतीवरला कुठलाही परिणाम नाही कारण तिन्ही पक्षांनी ज्या वेळेस या निवडणुकीला समोर जात होतो त्यावेळेस एक निर्णय झाला होता की स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना लक्षात घेऊन दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्रित आहे आणि पुढच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत दोन्ही राष्ट्रवादीच्या जे पक्ष पदाधिकारी आहेत त्यांचे सगळ्यांचीच बरेच जाण्याची इच्छा आहे परंतु कसं समोर जाणार कार्यकर्त्यांची मनोधर्णी असेल की कमी वेळ राहिलेला आहे बघा एक की आपण पाहिलेलं आहे प्रत्येक प्रभागात वॉर्डामधून अनेक लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्याला तिकीट भेटेल त्याच्यासाठी ते कामही करतील आणि निवडूनही आणतील आणि ज्या लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे ज्या लोकांनी निवडणुकीसाठी पक्ष निवडून यावा यासाठी प्रयत्न केलेले भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्थानिक पातळीवर असू द्या किंवा राज्य पातळीवर असू द्या त्या पदाधिकाऱ्याला न्याय देण्याचं त्याचा मान सन्मान राखण्याचं काम हे पक्षाच्या नेतृत्वाकडनं केलं जाईल कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती तो जुना असू द्या नवा असू द्या त्याच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आगामी काळामध्ये घेतील त्याच्यामुळं पदाधिकाऱ्याला आपल्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळे कुठलाही पदाधिकारी अशा पद्धतीचं चुकीचं कृत्य किंवा टोकाचं पाऊल उचलणार नाही हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये जे पक्ष उतरत असतात त्याची कमी जास्त ताकद नक्कीच असते ताकद जरी कमी जात असली तरी मानसन्मान राखण्याची जबाबदारी प्रत्येक पक्षाची किंवा मित्र पक्षाची असते आम्ही त्यांचा व्यवस्थित मानसन्मान राखून त्यांना कमी न लगता या ठिकाणी सन्मानानं आम्ही एकत्रित येऊन इथल्या महानगरपालिकेवरती कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पडकेल यासाठी काम करणार आहोत आम्ही आमच्या आमच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत हे होते सूरज चव्हाणजी राष्ट्रवादीचे नेते आता पाहणी बाकी आहे की आ, आ, काही वेळातच त्यांच्याशी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्यांशी बोलणे होऊन यांची युती जाहीर होणार आहे लवकरच ही गोष्ट ही आपल्या समोर येईल आणि आमच्या अपडेट आम्ही निश्चितच पोहोचवण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओ जर्नलिस्ट अमर गालपाडे सह मी राहुल वहुवा बरोबर